नमस्कार, मी राजेंद्र खडके. Dr. Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती मी परत एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. तुम्हाला माहिती आहे की बऱ्याच वर्षानंतर पेशंटला अपत्यप्राप्ती झालेली असते आणि त्या आनंदामध्ये त्यांना त्यांचं मनोगत व्यक्त करायचं असतं. कधी कधी सरांचा सत्कारही करायचा असतो.
हो. हो, खरंच आहे.
अशा या फार मोठ्या त्या आनंदामध्ये असतात आणि या आनंदामध्येच आपण त्यांच्याशी थोडंसं दोन शब्द बोलणार आहोत.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार सर.
पूर्ण नाव काय ताईंचं?
संगीता गजानन बेटकर.
संगीता गजानन
बेटकर.
बेडकर.
बेटकर. गाव?
वाळकी.
वाळकी,
हो, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
तालुका जिल्हा नांदेड. म्हणजे बरंच दुरून आला, खूप दूरवरचा प्रवास सुरू झालेला होता.
हो, खूप दुरून आल्या पण हो. हो.
किती वर्षानंतर गुण आला?
17 वर्षांनी.
17 वर्षांनी.
हो.
चालू आहे 17 वर्ष सर लग्नाला.
17 वर्षानंतर पहिल्यांदा गुण आला, म्हणजे खूप मोठा प्रसंग गेला जीवनामधून.
हा, पहिल्यांदा. खूप जागी दाखवलं आपण. नांदेड दाखिलं, नाशिक दाखिला, पुण्यात दाखिलं.
बर, अजून औरंगाबादला दाखवलं तर कुठं गुण आला नाही.
हो, औरंगाबादही दाखिलं. हो, दाखवलं.
मग आपल्या आपल्या हॉस्पिटलचा पत्ता तुम्हाला कुठून मिळाला?
नाही, कुठं आपल्याला व्हॉट्सअपवर मिळाला. आमच्या इथले 5-6 पेशंट होते, त्यालाही. हा, हो.
व्हॉट्सअपला मिळाला. मग कोणाशी संपर्क साधला, कसं केलं?
आमच्या इथले 5-6 झाले ना, हा, त्याला सक्सेस आला असंच.
हा, बरं बरं. मग इथं पहिल्यांदा तुम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये आला, दोघ जण आले असताना,
हा, मग हो, आम्हाला माहिती दिली खडके सरनं,
हो सर.
बर, हा, अच्छा, तिथून सुरुवात झाली.
भरपूर माहिती दिली आणि चांगलं समजून सांगितली. हा हा, तिथून सुरुवात झाली तुमच्यामुळं.
म्हणजे जेव्हा तुम्ही आला तुम्हाला सगळं समजून सांगण्यात आलं.
हो, एक तास तुम्ही समजून सांगले, त्याच्यामुळे आम्हाला फरक पडला.
अच्छा, मग नंतर मग शिंदे सर, शिंदे सरांनी कसा आत्मविश्वास वाढवला?
हा, शिंदे सर. शिंदे सर नाही आपल्याला हो केला.
वाढवला.
हा, एवढा प्रॉब्लेम तुला देतो म्हणजे.
आता हा 17 वर्षाचा एवढा जो काळ होता, काय प्रॉब्लेम सांगितला होता
हा हा, ह्या महिन्यात जरी फरक नाही पडला तरी दुसऱ्या महिन्यामध्ये फरक देतो सर म्हणले, शिंदे सर बी म्हणले.
म्हटले होते?
हो,
नेमका प्रॉब्लेम काय सांगितला होता?
नेमका आमचा प्रॉब्लेम काय नाही, 100% रिझल्ट येतो म्हणजे इथं.
हा, एवढं सांगितलं. तुम्ही काही प्रॉब्लेमकडे बघू नका, तुम्हाला रिझल्ट देणार म्हणजे देणार, हा त्यांनी तुम्हाला आत्मविश्वास दिला होता, बरोबर आहे ना?
हो, नाही नाही, काहीच बघितलं नाही. हो, आमची फाईल सहित बघितली नाही मागेली. हा हो, दिला. हो
हो सर.
आता जी वाळकी तुमचं गाव आहे तिथून तुम्ही म्हणता की बरेच पेशंट आले, येऊन गेले.
हो, खूप आले. हो, हा, आले.
तुम्ही पाठवले का तुमच्या
नाही नाही, आम्ही बी 2 पाठवले, त्याने आम्हाला पाठवलं सर.
आमच्या माहेरून आले सर. आमच्या माहेरून
असं झालं?
हा, आम्ही बी 1-2 पाठवले
माळतळ्याहून आले सर.
हा,
आणि त्याने बी आम्हाला पाठवलं. हा, 2.5 किलो.
किती वजन भरलं बाळाचं ताई? 2.5 सीझर झालं का?
हा हा, शिजर झाला.
तुम्हाला काय म्हणायचं?
काही नाही.
17 वर्षाचा तुमचा जो प्रसंग आहे, तुम्ही एवढ्या फार भरपूर प्रसंगातून
हां. हो सर.
हा, खूप
गेले असणार ना?
हो सर.
खुशी झाली. खूप खूप धन्यवाद तुमचे.
हा,
हो सर, तुमचे आभार व्यक्त जितके केले तेवढे थोडेच आहेत.
हा हा हा, करून तेवढे कमी आहेत.
आपल्या हॉस्पिटलचा स्टाफ वगैरे मी कसं सहकार्य केलं?
खूप चांगलं केलं.
चांगले केले सर, चांगल्या प्रकारे.
हो, कुठंच कमी पडले नाही.
चांगलं केलं. हो.
कुठंच कमी पडले
नाही.
हा, कुठे कमी
नाही.
नाही सर.
पडली नाही.
आणि हे सगळं चार्जेस वगैरे पण
हा
सगळं चांगलं आहे.
हा, काहीच नाही. ठेपेखाली होते पैशाचे. हा, काहीच नाही. पैशाला सुद्धा सरनं काही म्हणले नाही. हा, नाही नाही, काहीच आला नाही.
लोड असं येईल असं कुठलीही गोष्ट.
ठेपेखाली पैसे काहीच वाटलं नाही मला.
हा हा, मुलगा झाला ना?
हो. हा, मुलगा झाला.
या आजी का?
हा, आजी.
या ना पुढं या, आपल्याला नाही.
हो, ती बहीण आहे आणि ते बहीण आहे.
आपण
आजी म्हणजे कोणाची आई आहे?
माझे
तुमच्या
हा, हेच.
नाही नाही.
ह्याची आहे का?
हा, आमची ते बहीण आहे.
ही बहीण आहे.
हो.
मुलगा झाल्यामुळे सगळेजण अजूनच जास्त
हा, खुश खुश
हा,
आनंदात आहे.
आनंदामध्ये.
किती
आनंदी सर.
एकादशी पांडुरंग झाला एकादशीला.
तारखेला झाला?
7 तारखेला सर.
एकादशीला.
पांडुरंग झाला.
पांडुरंगाने प्रसाद दिला
हा.
हा, दिला दिला.
समजा तर त्याच्या रूपाने आहे ना.
हो, प्रसाद वाटला बी, गावाने बी वाटला, चौकड वाटला, आई वडिलांना बी.
हो सर, पांडुरंगाचीच भक्ती करताना आमचे आई वडील. हो.
कसं एकदा योग येत आले चांगले, म्हणजे काही काही आहे ना, त्यांना पण खूप आनंद होतो.
हो, 80-90 वर्षे आई वडिलाच वय. हो, त्याला खूप आनंद झाला.
त्यांना असं वाटत असेल कधी एकदा मी बघू,
हा, आता कौतिक बघू वाटलं.
हा.
हा,
आहे ना.
हो.
असं.
कसं असतं, एकदा आपल्या जीवनातले जे वाईट प्रसंग सरले, 17 वर्षाचा काळ हा खरोखर
हा हा,
हो सर, खूप कष्टदायक
खूप मोठा आहे सर.
खूप खूप मोठा आहे सर.
आहे.
कठीण असतो.
हा,
हो सर.
खूप खूप कठीण आहे.
खूप मोठा आहे.
आणि कसं आहे पुरुषांचा तर
आज 40च्या जवळजवळ झालं वय आता.
हा नाही, पण पुरुषांचा कसं की वेळ हा जातो पण बायकांचा जात नाही.
हा, खूप मोठा आहे. हो हो,
हो सर.
त्यामुळे बायकांना जो 17 म्हणजे खूपच झालं <laughs> की या ताईलाच या गोष्टी माहिती तिने त्याची
खूप मोठं झालं.
हो
केली,
माहिती आहे.
सर.
पण तिला सगळ्यात जीवनातला सगळ्यात मोठा आनंद.
आनंद भेटला, आनंद भेटला. हा,
आता इथून पुढे तिची काही काळजी करायचं काम नाही.
काहीच नाही आता. हा,
आता तिला कुठलंही पद नको, आई हे पद जगातलं सगळ्यात
मोठा आहे.
मोठंच आहे. हा हो
बरोबर आहे ना.
हो सर.
त्यामुळे आता तुमच्या दोघांचं आमच्या हॉस्पिटलतर्फे, Dr.
हो
Yogesh Shinde सरांतर्फे दोघांचं हार्दिक अभिनंदन.
हो, अभिनंदन, धन्यवाद
हा, बाळाला
Thank you sir.
धन्यवाद.
आता नीट वाढवा.
हो.
बाळाला कुठं न्यायची गरज नाही पडली ना आपल्याला,
नाही.
हा, नाही नाही, कुठंच नाही न्यायची
नाही नाही.
ही चांगली गोष्ट झाली.
काहीच नाही.
आता बाळाला नीट वाढवायचं, शिकवायचं, बरोबर.
हो हो,
हो सर.
बरेच लोक बाळाचा पहिला वाढदिवस इथं पण येऊन <laughs> कारण बरेच जण आम्हाला विचारतात किंवा झाल्यानंतर सर आम्हाला इकडे यायचं होतं.
करतो करत करू सर, करत. हा, बड्डे करू सर. हा, करत करत. आमचा रविवारचा जन्माला आहे, रविवारी शेती आहे, बड्डे बी आमचा करत करू, काय हरकत नाही.
हा, अच्छा, कारण पेशंट काही काही आम्हाला फोन करतात मागून की सर आम्हाला यायचं होतं पण तुम्ही करू देता का नाही देत.
हा, बरोबर. हा,
हो सर.
म्हटलं मग फोन तर करायचं. म्हणून आजकाल मला अगोदरच सांगावं लागतं
हो.
बरोबर.
की तुमची इच्छा असेल तर आमचं काय ऑब्जेक्शन, बरोबर.
नाही नाही, करत नाही. हो,
आजींचं अभिनंदन, आते बहिणीचं पण अभिनंदन.
हो सर,
बरोबर.
हा.
अभिनंदन.